मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. अ, सानिया मिर्झा हे नाव ऐकलं नसेल असा एखादा क्वचितच भारतीय सापडेल आणि ह्या सानिया मिर्झाच्या संबंधातली एक बातमी आज एका लीडिंग चॅनलवर आणि प्रिंट मीडियावर प्रसारित झाली. ती बातमीचं शीर्षक असं आहे की सानिया मिर्झा नको त्या अवस्थेमध्ये सापडली आणि फराह खानच्या पायाखालची जमीन सरकली. आता ह्या सानिया मिर्झा कोण आहेत हे तुम्हाला आम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. कधी काळी त्या भारतासाठी खेळल्या, टेनिसपटू म्हणून त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप मोठा लौकिक मिळवला आणि नंतर लग्न करून त्या पाकिस्तानात स्थायिक झाल्या. त्यानंतर आता सध्या त्या दुबई येथे स्थायिक आहेत. त्यांच्यानंतर घटस्फोटही झाला. त्या भारतात परत येणार अशा बातम्याही काही माध्यमांमधून आल्या आणि त्यांच्याबाबतची ही बातमी की सानिया मिर्झा ह्या एकतर टेनिसमध्ये जे भारताला त्यांनी स्थान किंवा जो काही सन्मान प्राप्त करून दिला तर तो तुम्ही आम्ही सगळ्यांनी अनुभवलेला आहे, पाहिलेला आहे. आणि अशातच त्यांना नको त्या अवस्थेत पाहणं म्हणजे हे कुठंतरी थोडंसं विचित्र वाटतं. जी माध्यमं आहेत तर ही जी काही लोकशाहीचे प्रमुख चार आधारस्तंभ आहेत तर त्याच्यापैकी एक चौथा आधारस्तंभ म्हणून माध्यमांना आपण म्हणत असतो, बोलत असतो, सांगत असतो. जी काही चार आधारस्तंभ आहेत किंवा ज्याला फोर कॉलम म्हणतो आपण, तर त्याच्यामध्ये जे काही आपलं विधिमंडळ आहे ज्याच्यामध्ये कायदे केले जातात, त्याच्यामध्ये संसद असेल, विधिमंडळ असेल. कायदे केल्याच्या नंतर दुसरी जी असते ती दुसरा जो स्तंभ असतो त्याला कार्यपालिका म्हणतो. मग या देशाचे पंतप्रधान असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल, त्यांची कार्यप्रणाली असेल, तर याला आपण कार्यपालिका म्हणत असतो. आणि तिसरी जी काही आधारस्तंभ असतो लोकशाही व्यवस्थेमधला तर तो म्हणजे महत्त्वाचा न्यायपालिका. मग ज्यावेळेस राजा मारतो, पाऊस झोडपतो, त्यावेळेस आपण न्यायपालिकेकडे आपला हात पसरतो. मात्र या तिन्ही स्तंभातून जर सामान्य माणसाचा आशावाद संपुष्टात येत असेल तर अशा वेळी जो चौथा आधारस्तंभ आहे तर त्याला माध्यमं आपण म्हणत असतो. मग ही प्रसार माध्यमं, मग आधी प्रिंट मीडियाचा जमाना होता आणि मग आता इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया तिन्हीचा संमिश्र असा जमाना आहे. मात्र सोशल मीडियावर कुणाचं नियंत्रण नाही, मात्र प्रिंट मीडियासाठी, इलेक्ट्रॉनिक मीडियासाठी स्वतःची संहिता, कम्युनिटी गाईडलाईन्स ह्या ठरलेल्या आहेत, सामाजिक संहिता ठरलेली असते. त्याच्यामध्ये कुठल्या बातम्या प्रसारित केल्या पाहिजे, काय प्रसारित केलं पाहिजे याच्यावर नियंत्रण असतं. बातमीवर संपादकीय संस्कार होत असतात आणि त्याच्यानंतर ती प्रसिद्ध होत असते.
असं म्हणतात की प्रसार माध्यमं ही समाजमनाचा आरसा असतो. समाजामध्ये घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांचं प्रतिबिंब त्या माध्यमामधून उमटत असते आणि तो आवाज सरकारपर्यंत पोहोचत असतो. आणि ज्यावेळेस मग ही माध्यमं उजागर होतात तर एक काळ असा होता की बऱ्याच प्रसार माध्यमांच्या बातम्या कोर्टानी, हायकोर्टानी किंवा सुप्रीम कोर्टानी सुद्धा अशा बातम्यांची दखल घेतली. बऱ्याच वेळा जनहित याचिका म्हणूनही अशा बातम्या बऱ्याचदा दाखल करून घेतलेल्या आहेत. ही एक वास्तविकता आहे. त्यामुळे लोकशाही व्यवस्थेमध्ये जो काही माध्यमांचं जे काही स्थान आहे किंवा चौथ्या आधारस्तंभाचं जे काही स्थान आहे तर ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मग या माध्यमांनी समाज मनाला आरसा दाखवत असताना, चांगल्या वाईट घटनांचं प्रतिबिंब मांडत असताना जर वाईट घटनांपासून समाजाने बोध घ्यायचा असतो तर चांगल्या घटनांचं अनुकरण करायचं असतं, त्याचा उत्साह वाढवायचा असतो, ज्याला आपण बातम्यांचे दोन प्रकार म्हणू, एक सकारात्मक बातमी आणि दुसरी नकारात्मक बातमी. हे पत्रकारितेचं मूळ स्वरूप असलं पाहिजे आणि ते असणं अपेक्षित आहे आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर हे सरकार या तिन्ही आधारस्तंभ जर एखाद्या समस्येकडे लक्ष वेधत नसतील किंवा ती समस्या उजागर करत नसतील तर अशा वेळी माध्यमांनी सरकारला जाब विचारला पाहिजे आणि जाब विचारून मग सरकारला त्या निर्णयासाठी बाध्य केलं पाहिजे. हे प्रमुख कर्तव्य माध्यमांचं असते. मात्र अलीकडच्या काळामध्ये पत्रकारितेमध्ये जी काही शोध पत्रकारिता होती किंवा सरकारला आणि समाजाला आरसा दाखवण्याची जर मुख्य जबाबदारी या माध्यमांवर होती तर तिचा काहीसा विसर पडलेला आहे. पेड पत्रकारिता, टेबल पत्रकारिता, पित्त पत्रकारिता, चित्त पत्रकारिता, गुलामी लांगुल चालन करणारी अलीकडे गोदी मीडिया असं एक नामकरण झालेलं आहे. तर हे पत्रकारितेचे नवीन नवीन प्रकार आता समोर येत असताना त्याच्यात संवंग प्रसिद्धीसाठी हे लीडिंगचे चॅनल्स कशी आपली पातळी सुटतात याचा हा उत्तम नमुना आहे, हे उदाहरण आहे. बातमीचा स्क्रीनशॉट तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे की टीव्ही नाईन मराठीची ही बातमी आहे. अन्य लीडिंग चॅनलनेही छापली असेल. डेली हंटवर हे मजकूर प्रसिद्ध झालेला आहे. आणि मग साहजिकच तुमच्या आमच्या मनामध्ये की सानिया मिर्झा नको त्या अवस्थेमध्ये, म्हणजे एकेकाळी भारतासाठी खेळणारी ही खेळाडू, जसं आता सचिन तेंडुलकर किंवा क्रिकेटर इतर क्रिकेटर निवृत्त झाल्याच्या नंतर त्यांच्याविषयी आपल्याला अभिमान आहे, खेळातून निवृत्त झाल्याच्या नंतर सचिन तेंडुलकरला भारतरत्न सारखा पुरस्कार मिळतो. मात्र या देशांची माध्यमं सानिया मिर्झा नको त्या एक ती स्त्री आहे, दिसायला सुंदर आहे, पाकिस्तानात दुबईत राहते सध्या, मात्र यापूर्वी ती भारताची होती, भारताची ती लेकबाळ आहे, तिचं माहेर हे भारत आहे, सासर तिचं जरी पाकिस्तान असलं तर या गोष्टींची जाणीव ठेवून आपण आपल्या लेकीबाळीविषयी काही लिहिलं पाहिजे. विशेषतः जबाबदार प्रसारमाध्यमांनी ह्या गोष्टी तपासून पाहायला पाहिजे आणि त्यावर संस्कार करणाऱ्या डेली हंट सारख्या न्यूज पोर्टलनी सुद्धा त्या बातम्या संपादकीय संस्कार करूनच त्या प्रसारित केल्या पाहिजे. सवंग प्रसिद्धीसाठी कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळण्याचा जो अलीकडे प्रकार रुजलेला आहे, तर सोशल मीडियावर कोणी काही करतात त्याच्यावर कोणाचं नियंत्रण नसते, मात्र या माध्यमांवर एक जबाबदारी निश्चित केलेली असते सामाजिक संहितेची, सामाजिक सभ्यतेची, ज्याला सामाजिक सभ्यता आपण म्हणतो, तर त्या सभ्यतेचे निकष या माध्यमांनी पाळले पाहिजे. मात्र सानिया मिर्झा नको त्या अवस्थेमध्ये सापडली आणि फराह खानच्या पायाखालची जमीन सरकली, म्हणजे तुमच्या आमच्या मनामध्ये, कोणाच्याही मनामध्ये काय प्रश्न निर्माण होईल, काय उत्सुकता निर्माण होईल याविषयीची, की सानिया मिर्झा नेमकी कुठल्या अवस्थेमध्ये गेली, तिच्यावर हा घटस्फोट झाला नाही म्हणून तिला काही आर्थिक डबघाईत आली का, म्हणून नको ते व्यवसाय किंवा कुठल्या व्यसनाच्या अधीन गेली का, असा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होणं ही स्वाभाविक आणि साहजिक गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस बातमीवर क्लिक केल्याच्या नंतर मग ती मुलाखतीसाठी आली, काही नाही, रिकामा फापट पसारा त्याच्यामध्ये भरलेला आहे. मग अशा माध्यमांना, अशा बिनदिक्कतपणे बातम्या प्रसिद्ध करणाऱ्या माध्यमांना तुम्ही लोकशाहीचा चाद चौथा आधारस्तंभ म्हणणार की बाजारस्तंभ म्हणणार हे ठरवण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून अशी बाजारस्तंभ आता समाजाला नेमकी कुठली दिशा देणार आणि समाजाला नेमका कुठल्या दिशेनं देणार नेणार, की काही लोकांनी ज्या संत विचारांनी महाराष्ट्र समृद्ध झाला, संत विचारांची आमची परंपरा आहे, कीर्तन दिंडी ह्या आमच्या समृद्ध अशा परंपरा असताना समाजाला दिशा देण्याच्या, समाजाच्या जडणघडणीमध्ये काही या संत परंपरेचं योगदान असताना काही तथाकथित बुवा महाराजांनी स्वतःला वारकरी म्हणवणाऱ्यांनी कीर्तनांचा धंदा सुरू केला, तसा या लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाचा सुद्धा आता धंदा होऊन बसलेला आहे. याला बाजारस्तंभ म्हणायचं की आधारस्तंभ म्हणायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. ही केवळ एक प्रतिनिधी स्वरूपाची बातमी आहे, मात्र पोर्टलवर अशा अनेक बातम्या येतात की ज्या सवंग प्रसिद्धीसाठी तुम्ही फक्त त्यांचा टी आर पी वाढवण्यासाठी तुम्ही क्लिक केलं पाहिजे म्हणून प्रसारित करतात. यूट्यूबच्या चॅनलवर काही चित्रविचित्र शीर्षक असतात. ज्यावेळेस आमचा एखादा टीनेज मुलगा किंवा मुलगी ज्यावेळेस अभ्यासासाठी नवव्या दहाव्या वर्गातली मुलं मुली बोधकथा ह्या टाईप करतात तर त्याच्या खाली काय येतं ते तुम्हीच बघा. How to make English sentence असं जर एखाद्यानं टाईप करायला घेतलं तर त्याच्या खाली चार दोन व्हिडिओ ओरिजिनल येतात आणि बाकी काय मसाला भरलेला असतो, उसाचे फळ, मामा मामी इत्यादी गोष्टीची अराजकता या माध्यमांवर माजत आहे. याला सरकार जरी आवर घालू शकत नसलं तरी तुम्ही आम्ही त्याला आवर घालू शकतो. आणि अशा चॅनलचे, अशा पोर्टलचे रिपोर्ट करायला शिका. ज्यांना रिपोर्ट करता येतात त्यांनी नक्की आवर्जून रिपोर्ट केले पाहिजे आणि अशा गोष्टींपासून सावध असलं पाहिजे, नाहीतर समाजाचा जो काही प्रवाह सुरू आहे तर समाज पूर्णपणे प्रवाहपतित होत आहे आणि याला कुठेतरी प्रवाहपतित करण्यासाठी जबाबदार ही माध्यमही ठरत आहेत. तर तेव्हा या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.